स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे भारतीय संविधानाचे आणि लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. या संविधानाचे अभिप्रेत मूल्य टिकवण्यासाठी न्यायव्यवस्था कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं आहे. दर्यापूर येथील न्यायमंदिर, जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर या नूतन न्यायालयीन इमारतीच्या कोनशिलेचे अनावरण सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरन्यायाधीशांनी इमारतीची पाहणी केली. या उद्घाटन सोहळ्याला खासदार बळवंत वानखेडे, आमदार गजानन लवटे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनिल किलोर, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रवीण पाटील, दर्यापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष धर्मेंद्र आठवले, जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा तसेच दर्यापूर जिल्हा न्यायाधीश 1 आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश सत्यवान डोके आदी यावेळेस उपस्थित होते. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी म्हटलं आहे की दर्यापूर येथील न्यायमंदिराचे उद्घाटन ही घटना माझ्यासाठी विशेष आनंदाची आहे. मी मूळचा दारापूरचा असल्यामुळे माझ्यासाठी ही अभिमानाची आणि समाधानाची बाब आहे. मी या कार्यक्रमाला सरन्यायाधीश म्हणून आलो नसून एक ग्रामस्थ म्हणून आलेलो आहे. या नवीन न्यायालयीन इमारतीमुळे तसेच सुसज्ज यंत्रणेमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना लवकर न्याय मिळेल. न्यायदानाचे कार्य कोणताही पूर्वग्रह, दूषित भाव न बाळगता करावे लागते आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने एक पवित्र कार्य आहे. दर्यापूर तालुक्याने आजवर अनेक नामवंत व्यक्ती दिल्या आहेत, त्यामुळे हा तालुका सदैव अग्रेसर राहिलेला आहे. न्यायव्यवस्था ही लोकशाहीचा प्राण आहे आणि त्यामुळे संविधानाला आदर्श मानून न्यायदानाचे कार्य करावे. या क्षेत्रात अनुभव अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. न्यायाधीश आणि वकील यांचे संबंध सलोख्याचे असावेत. शासनाने अनेक महत्त्वपूर्ण कायदे लागू केलेले आहेत. महिला सबलीकरण कायद्यान्वये स्त्रियांना त्यांचा हक्क मिळतो आहे. उत्तम न्यायव्यवस्थेमुळे आज आपला देश प्रगतीपथावर आहे. राज्यघटनेचे मौलिक अधिकार आणि जबाबदारी याचे योग्य पालन होणे गरजेचे असल्याने सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यावेळी म्हणत होते.
त्या इमारतीत आपल्या आपल्या हार्दिक अभिनंदन करू इच्छितो की आपल्या जिल्ह्यात, आपल्या दर्यापूर तालुक्याला, दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्यासाठी जिल्हा व सत्र न्यायालयाचं आपण आज उद्घाटन केलं आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी जी इमारत आहे, या इमारतीत आपण उद्यापासून कार्यभार करणार आहात. त्या इमारतीचं उद्घाटन करून आपण त्याचं लोकार्पण करत आहोत. त्या प्रसंगी मी आपल्या सर्वांचं, आमचे दर्यापूर वकिला संघाचे अध्यक्ष धर्मेंद्र आठवले साहेब असो की सचिव असो की सर्व कार्यकारिणीचे सदस्य असो, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय न्यायाधीश बंधू, त्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना नवीन इमारतीमध्ये त्यांचा वास्तुप्रवेश झालेला आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसात या बिल्डिंगमधून, नवीन इमारतीमधून अतिशय चांगलं असं न्यायदानाचं कार्य करण्याची आपल्या सर्वांना संधी मिळेल. मला आनंद आहे की मी नेहमीच मानत आलेलो आहे की न्यायाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. जस्टिस ॲट डोअर स्टेपची जी संकल्पना आपण आहे ती संकल्पना खऱ्या अर्थानं अंमलात आणली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेला इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रामधील अनेक तालुका इमारतींचं आणि अनेक जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचा प्रस्ताव ज्यावेळेला मला मंजूर करण्याची संधी मिळाली.